नमस्कार, मी मनीषा, मनीषाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आता आपल्या चॅनलला 1000 सबस्क्रायबर झालेले आहेत आणि आता आपला यूट्यूब परिवार खूप मोठा होतो आहे. त्याबद्दल मला तुमचे खूप खूप आभार मानायचे आहेत. खूप खूप धन्यवाद तुमचे. तुम्ही असं सहकार्य करत राहा, त्याच्याने आपलं यूट्यूब परिवार अजून खूप मोठा मोठा होईल. तर त्याचे तुमचे मनापासून आभार मानते मी, खूप खूप धन्यवाद. चला तर मग आज आपण आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी आज करणार आहे राजस्थानीस्पेशल अशी नागोरी डाळ. तर त्या डाळीसाठी मी घेतलेली आहे 1 वाटी हरभऱ्याची डाळ, ती अशी हलकीच भरलेली आहे आणि तिच्यापेक्षा एक लहान वाटी म्हणजे अर्धी वाटी येईल इतका अख्खा मसूर. तर आता आपल्याला यांना स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि 2 तासासाठी आपल्याला याला भिजत घालायचं आहे. या पद्धतीने असं बुडत्या पाण्यात आपण याला आता भिजत ठेवूया. डाळी छान फुलून आले आहे, मसूर पण अख्खा मसूरही छान फुलून आला आहे, तुम्ही पाहू शकतात. 2 तास आपण भिजत ठेवले होते, चना डाळही छान भिजून गेली आहे. आता आपल्याला यांना हे पाणी काढून घ्यायचं आहे आणि हे पाणी आपण आपल्या घरात जे रोपं लावलेली असतात त्या रोपांना आपण हे टाकून द्यायचं आहे. आता मी यांना स्वच्छ धुवून घेते पुन्हा एकदा. आता कुकरमध्ये पाणी ठेवलं आहे आणि आता आपण त्यात ही डाळ टाकून द्यायची आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ थेट पहा. अतिशय सुंदर लागते ही डाळ, खूपच छान अशी अगदी हेल्दी आहे ही डाळ. आता यात आपल्याला टाकायचं आहे थोडंसं असं मीठ आणि थोडीशी अशी हळदी आणि चाळून घ्यायचं आहे. आणि आता आपण याचा गॅस कुकरचं झाकण लावून छान 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. कुकरला डाळी लावून दिलेल्या आहे आणि आजची आपली जी नागोरी डाळ आहे तिला अतिशय अप्रतिम अशी चव देणारे पदार्थ आहे तो म्हणजे कसुरी मेथी. तर आपल्याला अशी 2 चिमटी म्हणजे एवढी कसुरी मेथी तुम्ही घ्यायची आहे, पाहू शकता. आणि आता या मेथीमध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे आणि गरम पाण्यात तिला भिजू द्यायचं आहे. आता आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. डाळ पण शिजून गेलेली आहे. तर छान तेल टाकायचं आहे थोडंसं आणि या तेलातच थोडंसं साजूक तूप पण टाकायचं आहे. तेल तूप तापले की टाकायचं आहे मोहरी, जिरं. आता आपण डाळ करतोय मग हिंग, आणि अद्रक आणि लसूण दरदरीत ठेचून घ्यायचं आहे आणि गुलाबी परतवून घ्यायचं आहे.
यात टाकायचा आहे बारीक चिरलेला एक कांदा, तो छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतत आला की आपण त्यात टाकायचा आहे एक बारीक चिरलेला टोमॅटो आणि याला छान परतून घ्यायचं आहे. कांदा टमाटा छान परतत आले की आता आपण त्यात टाकणार आहोत 2 चमचे लाल तिखट. आपण आपल्या आवडीप्रमाणे पण टाकू शकतो, जास्त कमी तिखट. थोडीशी हळद घालायची आहे. याला छान परतून घ्यायचं आहे. यात अजिबात जास्त गरम मसाले नाही आहेत, मसालाही नाही घालायचा. आणि आपण ही जी कसुरी मेथी भिजवून ठेवली होती ती आपण याला पिळून घ्यायची आहे. मेथी आपण आता टाकून द्यायची आणि त्याला पुन्हा परतून घ्यायचं आहे छान. आणि मग आपण हे पाणी टाकून द्यायचं आहे. पुन्हा याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर खमंग वास येतो आहे, खूपच छान असा. आहा, खूपच छान. ही डाळ चवीलाही खूप अप्रतिम लागते, खूपच छान, मस्तच. आता हे छान परतून घ्यायचे. आता हे छान मस्तपैकी परतले गेले, तेलही सुटायला लागले, तुम्ही पाहू शकता. आता आपण जी डाळ शिजवून घेतलेली आहे ती डाळ आपण आता यात टाकून द्यायची आहे, चाळून टाकायची. खूपच छान, मस्तच. ही डाळ इतकी सुंदर असते, चवीला अप्रतिम लागते. अगदी कोणी डाएट घेत असेल, डाएट चार्ट असेल कोणाला, तर डाएट चार्टमधलाच हा एक भाग आहे. डाएट चार्टमध्ये ही रेसिपी नक्की असते. तिला आपण थोडंसं पाणी घालूया अजून. त्याला आपल्याला टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ. आणि यात टाकायचं आहे थोडासा गूळ. आणि त्याला छान उकळी करून घ्यायची आहे. डाळ होत आली आहे आता. अगदी साधी, सरळ, सोपी आणि अगदी कमी साहित्यात आणि अगदी पौष्टिक अशी आपली आता आजची रेसिपी तयार झालेली आहे. म्हणजेच आपली नागोरी डाळ तयार आहे. आता आपण गॅस बंद करून द्यायचं आहे. डाळ आपली आता पूर्णपणे तयार झालेली आहे आणि ते छान वाटीत सजवून ताटात पण आता तिने आपलं ताटही छान सजवलेले आहे. गरमागरम वाफाळलेला भात आणि त्यावर अतिशय सुंदर अशी डाळ चवीला अप्रतिम झालेली आहे. आणि आजची नागोरी डाळची रेसिपी तुम्हाला कशी वाटते मला कमेंट करून नक्की कळवायचं. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असेल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नव्या जुन्या रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.